आणि
नाही, असं आहे की पुण्यामध्ये गेले काही दिवस जे पुढे येते ती नव्या पिढीला व्यसनाधीन बनवण्याच्यासाठी ज्या गोष्टीचा प्रचार किंवा विक्री केली जाते ती वाढलेली आहे असं दिसतंय. आणि हे वाढतं प्रमाण एकंदर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. आपण अपेक्षा करूया की राज्य सरकार याची शहाणपणाने नोंद घेईल.
संविधानावरून या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार झाला.
ते आता आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि या लोकांना माहिती आहे, माझी काही कोणाशी प्रत्यक्ष भेट नाही.
हे आले तर स्वीकार, त्यांना स्वा त्यांचं स्वागत असणार आहे. तसे काही आमदार चर्चेत आले तर असं
बघूया आता कोण येते. आता तुमच्याकडे काही नाव आहेत का?
नाही, चर्चा झाली होती विधानसभेतली काल.
<laughs>
नाही, यापूर्वी आपण म्हण उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की आमच्या पक्षाचे दरवाजे आ- आ- सोडून गेलेल्यांना नसणार आहेत पुन्हा उघडे.
दरवाजे खुले म्हणावं काय ते संकल्प
आपल्या पक्षाची भूमिका
बघूया आता. असं आहे, प्रस्ताव तर येईल द्या, अजून प्रस्तावच नाही. निदान माझ्यासोबत अध्यक्षांच्या समोर असेल तर तोपर्यंत कसं भाष्य करेल?
झालेल्या निवडणुकांवरून वाटते तसे काही हालचाली आता ते
बघूया आता काय होतं
सर, अ, तुम्ही बजेट जे आहे ते असेल असं तुम्ही म्हणताय, तुम्हाला वाटतं का की लाडकी बहीणसारखी योजना असेल किंवा कृषीचं वीज बिल माफ असेल याचा काय फायदा होईल महायुतीला असं वाटतं एकूणच ज्या पद्धतीने ह्या योजना दिलेल्या आहेत?
ते. प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होईल त्याच्यावर आहे एक. आणि समजा की ही वीज माफी हा निर्णय जर खरंच राबवला तर आज वीज मंडळाची स्थिती काय? त्यांना जो तोटा होतोय तो तोटा भरून काढायची तरतूद जर झाली नाही, ती झाली नाही तर ते राबवलं जाणार आहे का काय याची शंका आहे ना.
पण या अर्थसंकल्पामुळे प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती कर्ज वाढेल अशा पद्धतीची एक शंका उपस्थित केली जाते.
नाही, सरळच आहे ना. कारण जमा मगाशी मी सांगितलं, जमा किती, खर्च किती, म्हणजे गॅप आहे. ते म्हणतात आम्ही कर्ज काढणार. ऑलरेडी कर्ज किती आहे हे माहिती आहे, त्याच्यातली भर.
पण अ, लोकसभेला ज्या पद्धतीचे
काँग्रेस पक्ष आमचा, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा पक्ष तिघंजण एकत्र आम्ही बसून याचा निर्णय घेणार आहोत. याच्यामध्ये माझी सूचना त्या बैठकीत अशी राहणार आहे की कालची जी निवडणूक झाली याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष डावे कम्युनिस्ट, उजवे कम्युनिस्ट या लोकांनी आम्हाला मदत केली. आप या लोकांनी आम्हाला मदत केली. आणि म्हणून जरी आम्ही तिघं बसणार असलो तर हे डाव्या विचारसरणीचे जे घटक आहेत आणि जे मोदी सरकारचे विरोधी आहेत त्यांनाही बरोबर घ्यायचा आमचा प्रयत्न राहील.
सर,
आणि आमची चर्चा झाल्याच्या नंतर जागांचं वाटप झालं तो तो पक्ष त्यांच्या सहकार्यांना, त्यांच्या संघटनेला विश्वासात घेऊन त्यांचे निर्णय घेतले.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय समोर जाणं हे धोक्याचं आहे असं परवा संजय राऊत म्हणाले. तुम्हाला तसं वाटतं का विधानसभेला एखादा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे आणि तसं असेल तर महाविकास आघाडी
असं आहे की आमची आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा, त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या नजरेसमोर आहे. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे.
उद्धव ठाकरे असू शकतात का मुख्यमंत्री पदाचा चेहरा किंवा?
आता सांगितलं ना, सामूहिक नेतृत्व.